सर्वांना माझा नमस्कार. सर्वात पहिलं मी माझी ओळख करून देते. माझ्या मैत्रिणीला तर माझी ओळख माहितीच आहे, पण आलेले मान्यवर बी माझी ओळख जाणून घेतील. माझं नाव सुप्रिया बाळासाहेब नरवडे. मी अहमदनगरवरून आले. मी एका फौजीची बायको आहे. मला दोन मुलं आहेत. माझा मोठा मुलगा 12 वर्षाचा, तो सातवीला आहे आणि छोटा मुलगा चौथीला, तो 9 वर्षाचा आहे. माझं लग्न खूप कमी वयात झालं, कारण माझ्या मिस्टरांचा स्वभाव माझ्या मम्मी पप्पांना खूप आवडायचा, खूप म्हणजे खूप. म्हणून माझं लग्न त्यांनी लवकर केलं. मी खूप धाडसी, गुणी मुलगी, सर्व गोष्टी माझ्यामध्ये होत्या, पण त्यांचा स्वभाव आणि त्यांचं वळण पाहून माझं लग्न लवकर करण्यात आलं. पण त्यांच्याबरोबर लग्न करून मी खूप खूप आनंदी होते. मी आज हे इथे का सांगते, कारण हा हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे, ते माझ्यासाठी अमर आहे, म्हणून मी आज हे इथे सांगते. माझ्या फौजीने 17 वर्ष देशाची सेवा केली. आम्हाला त्यांनी सोबत कायम ठेवलं. मला कशाचीच कमी त्यांनी जाणून दिली नाही आणि आम्ही कायम सोबत राहिलो. 17 वर्ष झाल्यानंतर आम्ही रिटायर आलो. रिटायर आल्यानंतर फक्त 4 महिने सोबत राहिलो आणि ते आम्हाला सोडून गेले. पण त्यांचं प्रेम इतकं खरं आणि निस्वार्थी आहे की ते आजही माझ्या हृदयात कायम अमर आहे आणि कायमस्वरूपी राहणार. तर आज हळदी कुंकवाच्या निमित्तानं मी माझ्या फौजीसाठी एक शायरी बोलणार आहे. ते माझ्यासाठी अमर आहेत, तर नक्कीच त्यांच्यापर्यंत ही शायरी जाईल. आप पास है या दूर है, आप पास है या दूर है, इस मांग का सिंदूर है. आप पास है या दूर है, इस मांग का सिंदूर है. सांसों का ये नाता कभी तोड़ा नहीं जाए, क्योंकि है मेरे सांसों में मेरे पिया, क्योंकि है मेरे सांसों में मेरे पिया. जसं की हा हळदी कुंकाचा आमचा दुसरा कार्यक्रम. पहिला कार्यक्रम आम्ही औरंगाबादला स्नेहाकडे केलता. सॉरी, हा बोलताना थोडं प्रॉब्लेम येत आहे. खूप आनंदाने आम्ही हा कार्यक्रम करत आहे, कारण हे कार्यक्रम करून आम्हाला खूप हिंमत मिळते. एकामेकींना भेटून खूप प्रोत्साहन मिळते. जेव्हा आम्हाला एकामेकींना भेटायचं असतं, आम्ही खूप खूप आनंदाने सगळी तयारी करतो. जसं की हा खूप मोठा सण येणार आहे आणि आम्ही या सणाची तयारी करतो. तर आपण हा कार्यक्रम दरवर्षी करत राहू आणि तुम्ही सर्व ह्या कार्यक्रमाला नक्कीच उपस्थित राहता. आता माझ्या मैत्रिणीसाठी मी एक शायरी बोलते.
जिंदगी का मतलब आप सब दोस्तों ने बता दिया. जिंदगी का मतलब आप सब दोस्तों ने बता दिया. हर गम हंसकर सहना आप सब दोस्तों ने बता दिया. हर गम हंसकर सहना आप सब दोस्तों ने बता दिया. आप सभी दोस्तों ने बहुत कुछ सिखा दिया. आप सभी दोस्तों ने बहुत कुछ सिखा दिया. मेरी खामोश दुनिया को जीना सिखा दिया. मेरी खामोश दुनिया को जीना सिखा राहणार. कारण आम्ही खुश तर आमचे मुलं खुश आणि आम्हाला खुश राहण्यासाठी आम्हाला आधी हिंमत गरजेची आहे. त्यामुळे आम्ही आमच्यामध्ये खूप हिंमत आणि खूप साहस भरतो ह्या ग्रुपमुळे. ह्या ग्रुपची साथ आहे म्हणून आज आम्ही इथे आहोत. स्वप्ना, तू खूप छान कार्यक्रमाची तयारी केली, त्याबद्दल तुझे आणि आईंचे खूप खूप आभार. कारण आईंची साथ आहे म्हणून स्वप्नाला खूप हिंमत मिळते. सर्व मैत्रिणी एका ठिकाणी जमल्या, ह्या कार्यक्रमाला चार चांद लावले. कारण आपला हेतू समाजापुढे एक पाऊल पुढे आहे आणि कायमच एक पाऊल पुढे राहणार. आणि आलेले मान्यवर आमच्यासाठी वेळ काढून आले, त्याबद्दल तुमच्या सर्वांचेही मनापासून आभार. मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.